डोईवर तवा.
लागली हवा, म्हातारी चालली लेकी घरा.
टाका टाका सांगले मीठ टाकायचं.
हे बस बस आधी ते बस, मांडवली करूया काहीतरी, काहीतरी होय. बसलो बसलो जरा ऐक. मांडवली बसलो. मांडवले काय ना ते का दिसा नाही होता. आडाच होत मासा काय नाही, आडाच उरली होत. चार दिवस लेकीकडे जातोय, कासात मस्तपैकी तूप लावलेले होत, गावठी तुपाचे, इंग्लिश तुपाचे नाही, गावठी तुपाचे पुरणपोळे करतात. ते मस्तपैकी खातोय, गुबगुबीत हात बीत भरतोय, गाल बील भरतोय. मग इले काय माका खा तवसर हयात गपचूप गुमान बसून राहू. चला असं असं तरी कर, असं काय समजत नाही आमका. हा समजलं
अरमांड.
ऐकू चला आता मी येते, आता काय टेन्शन नाही, आता काय भीती नाही. लपवलं काहीतरी खोली होतो, उघडी होतो, काय खाल्यान बिल्यान तर नाही, त्याका दिसला नाही म्हणून खोली होतो तो. बांधू होय आधी. चला पाटील. अरे डोईवर टवाल.
वर तवा लागली हवा, म्हातारी चालली लेकी घरा. डोईवर तवा लागली हवा, म्हातारी चालली लेकी घरा. डोईवर तवा लागली हवा, म्हातारी म्हातारी चालली लेकी घरा.
अरे बाबा तो तो भारी हा, तो कोणतरी भारी हा, तो
तुझ्या ती माशी मार.
आया वाचलो. ह्यो ह्यो कोणतरी मोठो दिसता हा. तो तो तू कोण? अरे रे पावा उगा ह्यो भडाकता देशी खाऊन वाटता. तुका देतोय देशी देतोय काय होया का देतोय. तू कोण तू कोण हस आधी तर सांग. अच्छा गप रह, गप रह आधी. कोण हस आधी तर सांग. कोलो हस, कुत्रो हस, कोण हस? वाघ हा, वाघ. अरे अरे गप थंय गप राहू म्हणून सांगलंय ना, ऐकत नाही हो. अरे अरे वाचव रे बाबा. ह्यो पिसाळलेलो दिसता. ह्यो काय ह्यो काय ऐकत वाटत नाही. अरे दांडो मगाशी पण घेतलं होतं, दांडो घेतलं होते पण असं खळखळता दांडो. ह्यो भटकलेलो दिसता. हयते बघता ऐकत पण येत नाही, ऐकत पण येत नाही. ए ए बाबा काय गपचूप राहू. लेकीकडे जातोय, जाडजूड होतोय आता, हाडात होत खाऊन मस्त तुमतुमीत होऊन येतोय. मग खा, हयच बसून राहू, वाळावर बसून राहू. ह्या तसंच पाहिलं तर हयच राहू. तिला तर माका धर आणि खा मग. ऐकलो ऐकलो ऐकलो. आता पुढच्या आता मी पोचान जाऊ. अरे डोईवर तवा
लागली हवा, म्हातारी चालली लेकी घरा, गईवर तवा लागली हवा. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
नाही बघलंय म्हातारे, नाही बघलंय, नाही बघलंय म्हातारे.
म्हातारे बोला काय? अरे खाला काय?
मी लाल भोपळो आहे, मी लाल भोपळो आहे.
म्हातारे बोला काय?
म्हातारे नाही बघलंय. ते येता पाठसून येता, पाटिया पाटिया येता, पाठसून येता. लवकर लवकर चालू गया बाबा. अरे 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 गुलामा, तू माका ओळखलं?
हा ओळखलं.
ओळखलं माका?
कड्याखालून खाली उतरलं.
बघी होत वाटत. सवय जावची नाही तुझी,
प्रसादच असते काय?
सवय जावची नाही वाटत. अरे नाही, फसवी नाही होते मी. भडकू नको, रागवू नको. अरे रे रे, तू डेंजर वालो हा. तू डोकरे, तू काय खाणार सांग? तू डोक्या खातो, तू तंगडा खाशील ना? नाही नाही, डोक्यात खाऊ गया तुका.
ना तू डोक्यात
अशी मांडवली नाही, असं नाही. फुलं बनवतो तुका, फुलं बनवता हा मी कालकेचा हा डोक्यात मार. तो सगळा मलाही खातो ना तुका काय?
गरी लागली हवा, म्हातारी चालली लेकी घरा. गरीवर तवा लागली हवा, म्हातारी चालली
मोबाईला शिवाय मोबाईला शिवाय सकाळ होत नाही. मोबाईल शिवाय सकाळ होत नाही. कायम तर चालू, कायम असं काय तर चालू असतं. व्हॉट्सअप व्हॉट्सअप मध्ये असं असं करतो. व्हॉट्सअप मध्ये कोण आमका व्हॉट्सअप पर्यंतच माहिती आहे, पण असं काय तर चालता. अच्छा काय आता माझा आधी टायटल आहे का? टायटल काय हा? दिसते मजला सुखचित्र नव्हे, मी संसार माझा रेटीत आहे. कारण दिसता तुमका वेगळा चित्र, पण हा खरा आहे वेगळा वेगळा. एक काम सांगलंय तर ऐकू ते काय ऐकूक येत नाही.
सगळा करतोय मी, जा सांगतात ता करतोय, पण तरी त्यांना खावचा नसता. बघा तुम्ही विचारा.
ऐकूक येत ना आधी माका वाटतं ते त्याच्यातच असतं रील्स वरती असे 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 ऐकूकच येत नाही.
मी मोबाईल वर बघून ना सगळ्या काय खाऊ घालतोय, पण ते खातच नाही. डबो दिले ना की ते रिटर्न पाठवलं. कसे ते विचारा.
तुम तुमका माहिती आहे ना युट्यूब वर बघून केला जेवण तर काय होता ना. आता हय शिमगो होळी होळी का पुरणाची पोळी करतात ती जाऊ दे जाऊ दे, तेवढा मोठा मी सांगितलंच नाही. मी साधी चाय सांगतोय. माझा पोरग्या करीत पोरग्या करीत आमचा
चाय मी पण घातलंय, विचारा त्या खाल्या नाही, विचारा कसा.
आता पाटला पाटील मरूक झाला असता काय तर समजा नाही. म्हणजे वासच कसं तरी आहे उग्र तो तो कुत्रो मरताना त्याचो तरी वास बरो, तो त्याच्यात टाकून जरा चाय पिसा पण कासलं तरी ना वास ये.
बघा बघा, चाय बरोबर केलं, गॅस पेटवलं, सगळं केलं, सगळं केलं, पण साखर टाकलंय ना तेव्हा मुंगळे दिसले. आता मी ते काढू कसे,
ती काळी दिसू गई होती ना चाय, मुंगळे टाकलं तर पांढरी दिसतात
काढू कसे, काय केलंय सांगा. नाही नाही, माझ्याकडे यांच्यानीच मुंगळ्याची पावडर आणलेली, ती टाकलोय त्याच्यात आणि ढवळून दिलंय.
म्हणून ती पांढरी दिसतात. मी म्हणते मुंगळे टाकले तर काळी दिसू गई, मुंगळे घालायचं चाललं असतं.
मग
ह्यांच्या स्वभाव कसं जगणार मी? हा शरीफाक पैसे घालू गये हेच बघू लागाय.
मुंगळे सगळे नेले, अरे दिला नाही पण रिटर्न दिलाय.
शाणा तो तो शाणा
एवढे मुंगळे मेले तरी त्याका नाही चाय गोड लागली नाही त्याका.
कशी लागत?
मग आणि करून तर दिलं होतं पण पिलो नाही.
कशी लागा एक
चुकी कोणाची सांग?
अरे पण काय तुझी काय हे असा बघून काय काय ह्याच्या साखर काय ते बघून नको.
माझी.
आपला उचल टाक, उचल टाक काय.
माका काय ह्या सगळा टाका सगळा केलंय पण मुंगळे चांगले नाही का त्यांच्यानी?
हा मग
मुंगळे असतात त्याच्यात नाही.
अरे पण या उन्हात जाऊन चावायला,
आपोआप जाती, तेवढं समजत नाही. त्या मोबाईलात बघून काय समजणार?
या उन्हात जाऊन.
बघितला सांगितल्याने माका नको तुमच्याच लेखी गव्वा म्हणून घेऊन त्याची हा
बापसा याड लावल्यांचा मी सामान आणून दिलंय,
हा
विचारा का.
आता दिल्यांचा हानूक काय झालं? त्याच्यात माझा काय चुकता? त्याच्यातला चांगला चांगला घेऊ नको.
ना आता उचल फोन करून टाक आणि साधा काय
आता माझ्याकडे लिंबू नाही, करू काय?
लिंबू शिवाय खायला असतंय एक दिवस.
बघितलं हे आपण लिंबाशिवाय त्यांना जमत नाही. मग आता करू काय?
काय
माझ्याकडे होता विम लिक्विड, त्याच्यात लिंबा असतात असं माका माहिती आहे.
त्या निवडली.
ती सगळी लिंबाची बाटली फिरो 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 चिकन वरती फिरवलंय आणि जो रस तयार झालो, आहा ढवळलंय ढवळलंय.
हा आणि
खावा तुम्ही.
बघलास घास घेतलंय ना, चिंगम खाल्लंय की का असं बुडबुडू ये बुडबुडू.
नशीब.
आणि एक घास खालोय तो पण थांबलो नाही,
एवढा सगळ्या करून दिलंय तरी त्यांना नको असता. बघितला
अरे
तो पण
एवढा करून
अरे
थांबलो नाही.
दिलंय
पण आम्ही तुला एवढं ऐकलं नाही की बाबा त्यात त्याच्यात चित्र दाखवले, पण ह्याचा काय उपयोग आहे तो?
पण त्याच्यात लिहिलेलं असतं लय लिंबा असतात.
पाटील एक घास खालोय त्याच्यावरून काय बोलू, फेसत फेस नुसतो हयसून खायचा पंधरा टाका फेसत फेस, काय बोलणार नुसते बुडबुडे बुडबुडे.
बघितलास?
याला आता तू एका गाणं लावलंस पण
म्हणून यांका कायच करून देत नाही, कायच करून देत नाही म्हणून मी देत
तू आता ते तू आता काय देवच नको बोल.
देवच. बघा मी आता चिकन बिकन काय करून देणार नाही, कायच करून देणार नाही आता.
हा देवच नको तू काही देव नको. तो Bala koyande आपण डबल मागव, पण तू काय करू नको.
हा बरोबर, ह्या मात्र बरोबर.
Bala koyande डबल मागू नको.
बेस्ट
हा बेस्ट.
आता चिकन मटन काय होया?
त्यांका त्यांका दुसऱ्याकडचाच हवा,
हा आता कसं
हा
तो भावबंद हा माझो, तरी पण त्यांका थंयचाच हवा.
बोलला? हा काय नव्हतं बाळा
ठीक आहे, आता तर जाऊ दे चिकन चिकन बिकन बाहेरसून मागवूया.
हे बघितलं?
चला चला
Bala koyande मागवूया आपण.
ठीक आहे ठीक आहे,
ठीक आहे.
घरात आपला काही न्यूज टाकत बघत बघ.
नेक्स्ट टाइम मी दुसरा करून देतो त्यांका.
तुमचा दोन टाइमच ऐकलंय, आता फुल अँड फायनल.
बघा आता जेवण बघा काय करू नको म्हणून सांगले केलंय ना, चिकन भात काय केलंय ना.
आता मी ऐकणार नाही.
मग
बघा भात एकदा केलं तर तो म्हणता असे नूडल्स सेव हवे, तरबूज हवे, ते गुरु मुंडकराकडे जाऊचा लागा चायनीज तो राईस हो दे का.
काय भारी बनवतो, एक नंबर.
बघितलं असे राईस हो दे का, असा गरम गरम.
वा,
तो ते जाता का?
माका नाही माहिती पण त्याका असोच राईस हो गरम लाल दिसू गो.
चिकूक चांगलंय तर जाईत नाही,
मसाला टाकून बघितलाय ते का नाही म्हणता मसाला नको,
हा
चिकूक चांगलंय जरा जा दोन दिवस.
म्हणून मी तास सगळ्या सोडून दिलंय.
मग बोललो ना काय तुला?
नाही नाही आता मी म्हणतोय जाऊन दे, साधा सिंपल कांदे पोहे घालूया.
या बघा कांदे पोहे केल्यात.
मस्त.
कांदे पोहे कसले? कागद पोहे ते. कांदो खंय दिसत नाही माका.
बघितलं
कागदच दिसत आणि फोवच दिसत.
या बघितलं
गावठी फो.
तो पण तू केलं काय?
आणि कलर बिलर होतो होतो पिवळो पिवळो लाल पिवळो.
लोक होतो, बाकी सगळं बरोबर.
मी सगळा व्यवस्थित
आता माका घटस्फोट होयो पाटील.
कांदो टाकला की कागद टाकलं?
माका जेवढा माहिती ना तेवढा सगळा केलंय. माका कांदे बिंदे सगळा कापूचा सगळा माहिती आहे.
हा मग
पोहे पण टाकलंय, सगळा टाकलंय, पण कढीपत्तो भेटलो नाही.
हा मग हा कधी पत्तो भेटतो नाही, टाकलं कागद कांदो.
आता कढीपत्तो नाही मग करणार काय? नाही, डायरी होती माझ्याकडे, सगळ्या कागदांवरती लिहून ठेवलंय कढीपत्तो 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 कढीपत्तो, आणि सगळे तुकडे केलंय आणि टाकले फोडणीत.
हा
काय तर होऊन जाऊ दे,
बरोबर.
पत्तोच पत्तो होतो, कडी खंय गायब होतो.
अरे
लागली वाट
तोच पत्तो टाकले
कोणी बोला
मस्त पैकी अशी ना, असं धूर इलो फोडणी लागताना फोडणी अशी धूर इलो.
म्हणून तो कोळसो खाल्यासारखो लागा होतो ना, कसो खाणार सांगा
बघलास?
बाबा
पाटील.
या बघा एवढा पण
हे आता
काय खरं
करून जमलंय,
एक्सपेरिमेंट करूची जागा हा.
नाही नाही
हा त्यांना जाऊन जाऊन हैराण
एवढा सगळा करून.
बाबा हे या तुझं ना काय तर लिखापट फिकापट आहे ना, याच्यात काय जाऊ नको तू.
झालं.
अरे हा,
तू सांग ऐकून घे. तू ना स्वतःचा you channel फू चॅनल काय बघू नको, तू स्वतः करायला शिक. एकदा काय तर कशाला पाहिजे?
पण युट्यूब वर सांगतात एवढा सगळा, अरे ते का काम नाही धंदो मग.
अरे अरे काम नाही ऐकून घे. त्या विचार काय असतं माहिती आहे?
हा हा हा,
तो सांगता साखर टाका, आपण त्याच्यातलं मीठ असतं टाकतो, त्याच्यावरच बघतो.
साखर साखर सांगल्याने मीठ टाकायचा.
अरे ऐक ऐकून घे, बाजूला मिठाचं असतं, मीठ टाकतं, तो काय बोलता
अरे हे पण त्या युट्यूब वरती आहेत, हे पण युट्यूब वर बघतात, हे सांगतात आमका.
ऐकून घे रे बाबा, माझा ऐकून घे.
हा
हा आता चहा पावडर
रील्स रील्स बघता बघता
हा हा हा
टाका, हा चहा पावडर, आता दूध टाका, तर दूध काय मिळतं पाणी वाचायचं आपण हा झाला.
हा बघा, हे बघा, हे पण सांगतात हा, दूध नसलं तर पाणी टाकायचं बघा, तरी पण सांगतात.
आणि नंतर आणि हा ऐकून घे ऐकून घे.
हा
आणि नंतर ती चाय झाली ना तर पहिले पिऊन बघ चांगले आहे काय. तू मेले तर का साखर मीठ टाकलं तर का कर्म काय चाय पितो
युट्यूब आग लावता.
सांगता नसता मी तुमका सांगतोय, हे सगळे नकरी आहेत त्यांचे, त्यांका सगळे ना होय ना त्या ह्याची काय त्या हयसून देवगडात गेलो ना की ती येवले चाय सगळे चाय पिवची असतात त्याका, हयची चाय सोडून जाता.
आग लागले तू चालल्याला तुझ्या त्या तुझं लक्ष नाही संसारात. आता आम्ही उद्या जाणार, आपण उद्या जाऊया तो
आय भारी आय
समजला का? बघितलं
काय पिशील
अमृत अमृत
बघितलं हे बघा,
अमृत, त्या नावात अमृत दिलेलं आहे, अमृत तुल्य चहा असं नाव दिलं.
अमृत तुल्य.
बघितलं तुम्ही पण बोलतास म्हणजे तुम्ही पण पीत नाही वाटता घरातली.
मग
हा नक्कीच
माझी म्हातारी मला मारायला येत नाही.
काय पिलं पण मी कसो पिणार, माझा काहीतरी वेगळाच वय पिलंय.
बघितला काय सांगता असा? हे बघा सगळ्यांच्या तसलाच हा, घरातला खावचा नसता, बाहेरचाच खावचा असता, सगळ्यात तसले.
नाही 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 बाबा, नाही बाबा, आम्ही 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 घरातच हे बघ हे असा.
आता काय तर तुम्ही न्याय करा त्याचो व्यवस्थित सुखान नांदात
आता मी काय बोलतो, आता मी
माका आता समजून
व्यवस्थित करीत
काय बोल, तू आता सगळे चॅनल फॅनल सोडून दे
सोडून दी सगळा.
ठीक आहे, चालेल, सोडून देतोय.
आणि ऐकून घे. नवरा सरांना
हा
चाय कर.
एक माप घे, टाकतात टाकून घ्यायचं.
ठीक आहे, तांदूळ टाकतोय.
तो सांगा तसा सांगा तसं करायचा, वाटायचं तसं तसं वाटायचं, पण आलतू फालतू काय टाकायचं, बाजूलाच पहिले दुसरी बाजूला बाजूला करायचं, टाकू तेवढे तेवढे, नाही तर इकडचं उचल तिकडे टाकशील, काय उपयोगाचं नाही.
हा ठीक आहे, हा हा चालेल चालेल चालेल.
आता करीत व्यवस्थित.
तरच संसार चालत.